तुम्ही शेतकरी आहात, तुमच्याकडे जमीन आहे आणि तुमच्याकडे जनावरेसुद्धा आहेत, मग या योजनेचा लाभ तुम्हीही घेऊ शकता. तर काय आहे योजना, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सेंद्रिय खत व्यवस्थापन प्रकल्प अंतर्गत वैयक्तिक शेतकरी, शेतकऱ्यांच्या संस्था, दूध उत्पादक संस्था इत्यादींना एक पासून पंचवीस घनमीटरपर्यंत बायोगॅस उभारणी प्रकल्प दिले जातात. याच्यासाठी सरकारतर्फे आपल्याला अनुदान सुद्धा दिले जातं. या योजनेच्या अंतर्गत इच्छुक असलेल्या शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. शेतकऱ्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध व्हावे तसेच त्यांच्या खताचे व्यवस्थापन योग्यरित्या व्हावा, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सेंद्रिय खत उपलब्ध व्हावे यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवला जातो. या प्रकल्पाच्या अंतर्गत वैयक्तिक शेतकऱ्यांना दोन ते चार घनमीटरपर्यंतचे बायोगॅस प्रकल्प उभारणीसाठी अनुदान दिले जाते. अनुदानाची मर्यादा चौदा हजार पाचशे पर्यंत असते आणि याच्याच अंतर्गत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे दोन ते चार घनमीटरपर्यंतचे बायोगॅस प्रकल्प उभारण्यासाठी अर्ज करावेत असे प्रकारचे आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. या योजनेची अंमलबजावणी राष्ट्रीय बायोगॅस आणि सेंद्रिय खत कार्यक्रम यांच्या अंतर्गत केली जाते. दोन ते चार घनमीटरपर्यंतच्या बायोगॅस प्रकल्पासाठी आपल्याला चौदा हजार पाचशे रुपये दिले जातात. ही ही आपल्याला अर्ज प्रक्रिया ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. अर्ज करण्याची अंतिम तारीख चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आतमध्ये तुम्ही अर्ज करू शकता ऑफलाईन पद्धतीने. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे दोन ते चार घनमीटरपर्यंतचे बायोगॅस प्रकल्प उभारण्यासाठी अर्ज करावेत असे आवाहन कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. खालच्या स्तरावर अंमलबजावणी करीत असताना कृषी विभागाच्या माध्यमातून अर्ज मागवले जातात. इच्छुक शेतकऱ्यांना ईमेल I डीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. योजनेच्या अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करता येतो. ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा असल्यास इच्छुक शेतकऱ्यांना पंचायत समितीमध्ये विहित नमुन्यातील अर्ज दिला जातो आणि सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती इत्यादी सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना याच्या अंतर्गत अनुदान दिले जाते. याचा अर्ज करण्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज आपल्याला पंचायत समितीमध्ये मिळतो. याच्यासोबत तुम्हाला आधार कार्ड, तुमच्याकडे जी जमीन असेल किंवा जागा असेल त्याच्या संदर्भातील सात बारा आठ अ, अर्ज करण्याची अंतिम तारीख चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. तुमचे बँकेचे डिटेल्स लागणार आहे. तसेच तुमच्याकडे जर जनावरे उपलब्ध असतील त्याच्या संदर्भात एक प्रमाणपत्र, स्वघोषणापत्र आपल्या पंचायत समितीमध्ये आपल्याला फॉर्म दिला जातो आणि शेवटची तारीख चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. त्याच्या आतमध्ये तुम्ही हे अर्ज ऑफलाईन पद्धतीने सादर करू शकता.
अशी ही अपडेट होती. तर असे जी इच्छुक शेतकरी आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, कारण हे शासन आपल्याला अनुदान देणार आहे. प्रकारची ही अपडेट आलेली होती. ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.